नमस्कार शेतकरी बांधवांनो, आज आपण बघू शकता की फ्लावरचं हे पीक आहे. तर काय झालेलं आहे, 42 डिग्री सेल्सिअस तापमान गेलेलं आहे. तर या तापमानामध्ये काय होते की पानांची फ्लावर पिकामध्ये पानांची वाढ झाल्यामुळे फ्लावरचे गड्डे बटणे ही उघडी राहतात. त्यामुळे काय होते, त्यामुळे जी फ्लावरचे गड्डे राहतात ते पिवळे पडतात व त्याची शायनिंग खराब होते व त्यावर हळूहळू असे बारीक लहान केस दिसतात जांभळ्या कलरचे. त्यामुळे त्याचा गड्ड्याचा कलर हा जांभळा दिसतो व त्याची परत खालावते व त्याला असे बारीक केस निघतात. तर ते येऊ नये म्हणून आपण फ्लावर पिकात ॲप्लिकेशन करताना खालून पाण्यातून कॅल्शियम व बोरॉन याचे ॲप्लिकेशन करावे आणि वरतून फवारणी करताना साधारण 2 फवारणी. फ्लावरचा प्लॉट हा 30 दिवसाचा असताना मॉलिब्डेनम, बोरॉन आणि 05234 किंवा 1340 13 याचा स्प्रे घ्यावा. तसेच हे स्प्रे 2 वेळा काढल्यास आपल्याला फ्लावरच्या गड्ड्याची प्रत ही चांगल्या प्रकारची आणि पांढरा शुभ्र निघतो. तसेच वेळोवेळी पाण्याचे ॲप्लिकेशन हे व्यवस्थित ठेवावे, जेणेकरून गड्डा चांगला भरेल व त्याची क्वालिटी सुधारेल.